नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एक यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे वित्त विभागाकडून अखेर महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के सुधारित करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.